Rashtrawadi Congress पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी Manipur मध्ये झालेल्या घटनेप्रमाणे महाराष्ट्रातही अशांततेची भीती व्यक्त केलेली आहे. Manipur मध्ये सामाजिक अशांतता झाल्यानंतर पंतप्रधानांना आपण तिकडे चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा असे कधी वाटले नाही. आजूबाजूच्या राज्यातही हे घडले, कर्नाटकातही घडले, अलीकडच्या काळातही महाराष्ट्रात काही घडेल की काय अशी चिंता शरद पवार यांना वे झालेली आहे.
एवढं Manipur ला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडं आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं Manipur मध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली. सुदैवानं महाराष्ट्राला एक दिशा येणारे अनेक युगपुरुष होऊन गेले. त्यांनी विचार केला तो समाजाचा विचार केला.